मंडळी, मुलांना फक्त शिक्षण देऊन चालत नाही, त्यांना संस्कारही देणे गरजेचे असते. आपण आता पाहिले, राम सीतेने फक्त मुलाचे शिक्षण पाहिले, पण त्याला संस्कार कधी दिलेच नाही. प्रत्येक वेळी मुलाच्या हो मध्ये हो म्हणणे चुकीचे आहे. आपले घर, आपली माणसे, आपले कुटुंब याबद्दल मुलांना आपुलकी वाटली पाहिजे. मुलांवर योग्य संस्कार झालेच पाहिजेत. म्हणजेच वृद्धाश्रमाची गरज आपल्याला पडणारच नाही. आपलं घर एक मंदिर असायला हवे आणि या मंदिरातील दैवत म्हणजे आपले आईवडील, आपले आजी आजोबा हे असायला हवेत. हेच संस्कार मुलांवर आपल्याला बिंबायला हवे. आज आपण पाहतो आहोत, खूप साऱ्या स्पर्धा जीवनात आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाचे वारे वाहत असताना समाजात प्रचंड अस्थिरता दिसते आहे. नीती, मूल्ये, माणुसकी, सदाचार या गोष्टी कालबाह्य होत आहेत. आपण शिक्षण का घेतो? तर चांगली नोकरी करता यावी म्हणून, चांगला व्यवसाय करता यावा म्हणून, बरोबर ना? मग मला सांगा, आपले कोणते संत कोणत्या मोठमोठ्या शाळांमध्ये जाऊन शिक्षण घेत होते? नाही ना? तरीसुद्धा त्यांनी आदर्श मूल्यांचा, त्यागाचा, सर्व धर्म स सहिष्णुतेचा, आदर्श विचारांचा संदेश आपल्यात रुजवला आहे आणि तोच आज शैक्षणिक भाग बनला आहे. त्यावर अनेक प्रबंध तयार झाले आहेत, तयार होत आहेत. शिक्षणाशिवाय हे वाङ्मय संत का निर्माण करू शकले? याचे कारण संतांवर झालेले आदर्श संस्कार. बालवयातच त्यांच्या मनावर भक्ती, प्रेम, वात्सल्यभाव, करुणा, राष्ट्रभक्ती, मानवता, बंधुभाव, त्याग याचे सिंचन झाले. आता पुन्हा एकदा नव्या पिढीवर हेच संस्कार करणे काळाची गरज बनली आहे. अहो, संस्कार संस्कार म्हणजे तरी काय? तर बालवयातच मुलांना योग्य ते मार्गदर्शन मिळणे, योग्य वळण लावणे याला संस्कार म्हणतात. आपण जर पशुपक्ष्यांना शिकवलं तर ते सुद्धा मनुष्याप्रमाणे वागतात. घरातील पाळीव प्राण्यांना आपण जसे वळण लावतो ते अगदी त्याचप्रमाणे वागतात. याचा तर तुम्हाला अनुभव आहेच. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव ही सुद्धा अजान बालकेच होती. आपले शिवाजी महाराज हे सुद्धा अजान बालकच होते, पण त्यांच्यावर जिजाबाईंनी गर्भात असल्यापासूनच संस्कार करायला सुरुवात केली होती. तेव्हा ते जाणता राजा झाले. जिजाबाई मासाहेब जर मालिका पाहत बसल्या असत्या तर काय झाले असते? विचार करा. आपण आपल्या मुलांवर योग्य संस्कार केले तर त्यांच्या बुद्धीचा विकास होईल. आचार, विचार, ज्ञान, कर्तृत्व इत्यादी गुणांचा उत्कर्ष होईल. या संस्काराचे प्रतिबिंब त्यांच्या वागण्या बोलण्यात, राहणीमानात, नीटनेटकेपणात दिसून येईल. संस्कारांमुळे मुलांच्या इच्छा आकांक्षाही उंचावतात. म्हणून म्हणते, आपली मुले संस्कार वर्गाला पाठवा, त्यांच्यात नक्की बदल होईल. धन्यवाद.